नर्मदे हर, सुप्रभात. माझ्या Ruchira Channel Saroj Karve यावर आपल्या रसिकांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण धृपद आणि धमार हे पाहणार आहोत. हा आहे धमार, मात्रा 14 आणि याचा राग आहे हमीर. आ आ नाथ सीतापती रघुवर, नाथ सीतापती रघुवर, अनुज वानर सहित आवत, नाथ सीतापती रघुवर, सुभग पुष्पक यान सोहत, निरख सुरगण सुमन बरसत, हसत मुख रघु राज सुंदर, देत सकल मुनिवर नाथ सीतापती रघुवर नाथ सीतापती रघुवर नाथ सीतापती रघुवर अनुज वानर सहित आवत नाथ सीतापती रघुवर नाथ सीतापती रघुवर सुभग पुष्पक यान सोहत निरख सुरगण सुमन बरसत हसत मुख रघु राज सुंदर देत आशिष सकल मुनिवर नाथ सीतापती रघुवर नाथ सीतापती रघुवर नाथ सीतापती रघुवर. आता आपण पाहतो आहोत ते धृपद हा प्रकार आपण पाहणार आहोत. राग आहे सोहनी, ताल चौताल, मात्रा 12. आपण याबरोबरच म्हणूया. धा धा दिन ता किट धा दिन ता तिट कत्ता गदी गन धा धा दिन ता किट धा दिन ता तिट कत्ता गदी गन धा. हा आहे ताल चौताल आणि यामधलं धृपद आपण म्हणणार आहोत. सा ग म ध नि सा रे सा रे नि सा ध नि म ध ग म ग रे सा. आ आ आ आ आ खेलत हरी संग सकल खेलत हरी संग सकल रंग भरी होरी सखी कंचन पिचकारी करत केसर रंग होरी आज खेलत हरी संग सकल भीगत तन देखत जन अत लाजत मन ही मन ऐसी धूम वृंदावन मची है नंद लाल भवन खेलत हरी संग सकल खेलत हरी संग सकल रंग भरी होरी सखी कंचन पिचकारी करत केसर रंग होरी आज भीगत तन देखत जन अत लाजत मन ही मन ऐसी धूम वृंदावन मची है नंदलाल भवन खेलत हरी संग सकल। भीगत तन देखत जन अत लाजत मन ही मन ऐसी धूम वृंदावन मची है नंदलाल भवन खेलत हरी संग सकल खेलत हरी संग सकल रंग भरी होरी सखी कंचन पिचकारी करत केसर रंग होरी आज खेलत हरी संग सकल खेलत हरी संग सकल खेलत हरी संग सकल।